कारण म्हणजे संविधान दिन. संविधान दिन 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपल्या भारताने संविधान स्वीकृत केलेलं होतं. तर या भारताच्या संविधानाची पार्श्वभूमी काय आहे आणि संविधान तयार करण्यासाठी जे जे काही सोसावं किंवा प्रयत्न करावे लागले आहेत, ते थोडंसं मांडण्याचा तुमच्यासमोर मी प्रयत्न करणार आहे. तरी आपण ऐकून घ्यावे. असं नाही की मी जास्त काही बोललो आहे, थोडे चुका झाल्या तर समजून घ्या की लहान आहे, छोटासा प्रयत्न आहे. भारतीय घटनात्मक विकासाचं सुरुवात प्रथम 1773 रेग्युलेट ॲक्टनुसार झालेली आहे. त्यानंतर 1935 रोजी 1935 रोजी भारतीय संरचनात्मक भाग भारतीय संरचनात्मक भाग भारत सरकारच्या कायदा यावर आधारित आहे. त्यानंतर 1946 रोजी कॅबिनेट कमिशनने संविधान समितीची स्थापना करण्यासाठी निवडणूक घेण्यासाठी शिफारस केली. त्या शिफारसीच्या वेळी भारतीय संविधानाची एकूण सदस्य संख्या 389 होती. त्यामध्ये भारतीय ब्रिटिशांची सदस्य संख्या 296 आणि संस्थानिकांची सदस्य संख्या 93 होती. त्यापुढे जुलै ते ऑगस्ट 1946मध्ये भारतीय संविधानाची 296 जागांवर निवडणूक घेण्यात आली. त्या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या सर्वाधिक जागा निवडून येऊन, 208 जागा निवडून येऊन, भारतीय सर्वात जास्त जागा निवडून येऊन संविधानाच्या समितीच्या संरचनेच्या 18 जुलै 1947 रोजी भारतीय संविधानामध्ये परत दुरुस्ती करण्यात आली आणि त्यानुसार भारतीय स्वातंत्र्य कायदा यानुसार ती सदस्य संख्या कमी करण्यात आली, 299 सदस्य संख्या करण्यात आली. त्यानंतरनं भारतीय संविधान सभेचे अधिवेशन एकूण 11 अधिवेशन झाले. त्या 11 अधिवेशनापैकी प्रथम अधिवेशन म्हणजे 9 डिसेंबर 1946 रोजी पहिली बैठक झाली. त्या बैठकीचे संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर, म्हणजे घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे हंगामी अध्यक्ष म्हणून निवडून आले. पुन्हा त्यानंतर लगेच एक 2 ते 3 दिवसात 11 डिसेंबर 1946मध्ये कायमस्वरूपी घटना समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना नियुक्त करण्यात आले. त्यानंतरनं पुढे लगेच घटना समितीच्या किंवा संविधान समितीचे किंवा एकच समिती असं नाही की बुवा घटना समितीच आहे, तर त्याच्या 22 उपसमिती आहेत. त्या 22 उपसमित्यामध्ये प्रथम उपसमिती म्हणजे सर्वात महत्त्वाची समिती मसुदा समिती. त्या मसुदा समितीचे अध्यक्ष 29 ऑगस्ट 1946 रोजी डॉक्टर बाबासाहेब 1946 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची निवड करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची निवड करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मसुदा समितीचे संविधानाचा मसुदा अवघ्या 141 दिवसात तयार केला आणि घटना समितीने आपले काम 182 दिवसात पूर्ण केले. म्हणजे वर्षात धरलं तर 2 वर्षे 11 महिने 18 दिवसात संविधान पूर्ण झाले. आणि 24 जानेवारी 1950 रोजी संविधानावर 284 सदस्यांनी स्वाक्षरी केली आणि ते संविधान स्वच्छ अक्षरात लिहिण्याचे काम, लेखन करण्याचे काम प्रेमबिहारी नारायण रायजादा यांनी केलेले आहे. एकही रुपया न घेता 6 महिने अहोरात्र मेहनत करून ते संविधान लिहिण्याचे कार्य त्यांनी केलेले आहे. तर हे संविधान नुसतं एकाच पुस्तकाचा अभ्यास करून नाही किंवा एकाच राष्ट्राचा अभ्यास करून नाही, तर 60 प्लसपेक्षा देशाचा अभ्यास करून आपले भारतीय संविधान तयार करण्यात आलेले आहे. आणि त्यानंतर 4 नोव्हेंबर 1948 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना समिती स घटना घटनेचा अंतिम मसुदा सादर केला. दुसरं, त्या मसुद्यामध्ये त्या घटनेचे तीन वाचन झाले. त्या तीन घटनेच्या वाचनमध्ये प्रथम वाचन 4 नोव्हेंबर ते 9 नोव्हेंबर 1946मध्ये प्रथम वाच 1948मध्ये प्रथम वाचन झाले आणि दुसरे वाचन 15 नोव्हेंबर 1948 ते 17 ऑक्टोबर 1949ला झाले. त्या दुसऱ्या वाचनाच्या वेळेस आपल्या संविधानावर दुरुस्त्या सुचवण्यात आल्या. 7653 दुरुस्त्या सुचवण्यात आल्या. त्यापैकी 2473 दुरुस्त्या ही प्रत्यक्षात त्यावर चर्चा झाली आणि ती सॉल्व्ह झाल्या. त्यानंतरनं त्याच्यावर दुरुस्ती करता येत नव्हती, इतपत त्याच्यामध्ये क्लिअरिटी किंवा स्पष्टता असल्यामुळे हे संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताने स्वीकृत केले आणि त्यावर 299पैकी 284 सदस्यांनी स्वाक्षऱ्या केल्या. आणि त्यानंतरनं भारतीय संविधान 26 जानेवारी 1950 रोजी हे अंमलात आले. आणि हे भारतीय संविधान नुसते हे कायद्यावर म्हणजे कायद्याचे पुस्तक नसून ते लोकशाही पद्धतीवर चालणारे एक सत्ता असल्यासारखंच आहे. हे एवढे बोलून मी माझे दोन शब्द सुरुवात.
धन्यवाद रामेश्वर. अगली स्पर्धा.